संगमनेर व पारनेर तालुक्यातील मुळा नदी काठावरील आभाळवाडी ते शिंदोडीपर्यंतच्या गावांमध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. केटीवेअर कोरडे ठाक पडले आहेत. त्यामुळे पिंपळगाव खांड धरणातून आवर्तन सोडण्यात यावे यासाठी जांबूत गावचे उपसरपंच सुभाष डोंगरे यांचे आमरण उपोषण सुरू आहे. त्यातच अकोले विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी प्रतिक्रिया देत ते म्हणाले की, पिंपळगाव खांड धरणाच्या पाण्यावर माझ्या मतदारसंघाचा हक्क आहे. कुणीही येऊन पाणी पळवेल हे चालणार नाही. यावर उपोषणकर्ते डोंगरे यांनीही म्हणले आहे की, त्या पाण्यावर आमचाही हक्क आहे. काय म्हणालेत बघूयात.
अकोले तालुक्यात मरमर पाऊस पडतो, धरणं भरतात, परंतु त्या जनतेचा हक्क त्यांना भेटत नाही. कुणीतरी यायचं, पाणी सोडून खाली घेऊन जायचं. अरे त्या आदिवासी भागातील लोकांचा हक्क तुम्ही कधी देणार? स्वच्छं स्वातंत्र्याचे पंच्याहत्तर शहात्तर वर्ष झाले झाले. आज प्रजासत्ताकाचं हे अमृत महोत्सवी वर्ष आहे. दोन हजार एकोणीस साली काय अवस्था गेली, सगळं पाणी खाली घेऊन गेले, शेतकऱ्यांची पिकं जाग्यावर वाळले, आमच्याकडेच पिण्याच्या पाण्याचे प्रश्न तयार झाले. आज तुम्ही पाहता निळवंड्याचं दनादन पाणी खाली निघून गेलं. हरकत नाही, तुम्ही पाणी नेलं, पण तिथं आमच्या पिकांचं नुकसान झालं, रस्त्यांचं नुकसान झालं, पुन्हा कुणाचं लक्ष नाही. मुळाखोऱ्यात अवस्था आहे किती पाणी. आधीचे पुढारी म्हणायचे मुळा बारामाही केली, आज तिथल्याच परिसराची पिण्याच्या पाण्याची भ्रांत तयार होणार आहे. आणि मग तुम्ही आमच्याच हक्काचं पाणी आम्हाला ठेवायचं नाही, म्हणजे कुणी यायचं अकोले तालुक्यातल्या पाण्यावरती हक्क गाजवायचा. इथून मागं पाणी कुणी विकलं असेल, पण आता इथून पुढे चालणार नाही. पहिला हक्क आमच्या अकोले तालुक्याचा आहे, माझ्या मतदारसंघाचा आहे, आणि नंतर बाकीच्यांचा आहे. धन्यवाद. प्रश्नच विचारू नका, माझं जे काही सांगायचंय ते मी सांगितलंय. खांडगाव धरण जे पिंपळगाव खांड धरण, खांडगाव धरण नाही, पिंपळगाव खांड धरण हे आमच्या मतदारसंघाच्या हितासाठी ट्रायबलच्या बजेटमधून त्यावेळेला बांधलं गेलं विशेष करून. तर तिथं तुम्ही आमची पहिली तहान भागवा ना, की जमिनी आमच्या द्यायच्या, निलाम आम्ही व्हायचं आणि आमच्या डोळ्या देखत गेलेलं पाणी आम्ही पाहायचं. ज्यांना राजकारण करायचं स्वार्थाचं त्यांनी करावं, परंतु आमचा हक्क आम्हाला भेटला पाहिजे. ठीक आहे.
जय शिवराय, जय भवानी. मी माझ्या जनतेच्या हितासाठी एक तारखेपासून या ठिकाणी अमोर उपोषण करीत आहे. खऱ्या अर्थाने मी पंधरा तारखेपासून शासनाच्या दारोदार मी निवेदने पोचवली. मग हे निवेदनं पोचवल्याच्या नंतर आज जी लहामटे साहेबांची प्रतिक्रिया आली ती फार अशी एखाद्या लहान मुलावानी उठून बोलावं अशी त्यांची ती प्रतिक्रिया आली. खऱ्या अर्थानं लहामटे साहेब म्हटले की माझ्या मतदारसंघापर्यंत पाणी दिलं जाईल. अरे दादा, अहो दादा, ते पाणी मतदारसंघाचा आणि धरणाचा काही संबंध नाही. ते धरण होताना आमच्या पठार भागाचं खरोखर मोलाचा वाटा आहे.
ज्यावेळेस त्या धरणाला वाळू नव्हती त्यावेळेस हजारो टनाने हजारो ब्रासनी वाळू ती आमच्या जांबूत खुर्द बुद्रुक यामध्ये त्या गणपती बाबाच्या सईदबाबाच्या दर्ग्याजवळ उचलली. इथून पुढे जाऊन त्या ठिकाणी गव्हर्नमेंटनी आक्षेप घेतला की आमची ही वन जमीन जाते, ती देत नव्हते. त्याच्या मोबदल्यात आमच्या शिंदोडी या गा शिंदेवाडी या गावची साठ सत्तर एकर जमीन आम्ही गव्हर्नमेंटला जमा केली. खऱ्या अर्थानं ते पाणी आमच्या हक्काचं आहे, आमच्या पठार भागाच्या हक्काचं आहे. तुमच्या तालुक्यात धरण झालं म्हणून तुमचं झालं नाही. तुम्ही उगाच त्याच्यावर पुढारपणा करू नका. आणि पदं येत आहेत जात आहेत. काय मीही सा चार वर्षाचा आता उपसरपंच राहिले, तुमचे काय पंधरा दोन चार महिन्याच्या तुम्ही राहिलेत, परंतु तुम्ही ही भाषा वापरू नका. ज्या लोकांनी तुम्हाला निवडून दिलंय त्यांचा तळतळाट घेऊ नका. काय इथून मागच्या ज्यांनी तळतळाट घेतला त्या आमच्या विरोबाच्या दैवतांनी त्याला दाखवलं, तशीच बारी तुमची आहे. तुम्हाला आता विधानसभेचं तिकीट भेटणार नाही, काळ्या दगडावरची रेग आहे. परंतु जरी भेटली तर तुमचाही वैभव पिक्चर झाल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा तुम्ही आमच्या पठार भागाच्या नादाला लागू नका. कारण तुम्ही सावरगाव पठार, सारोळे पठार, माळेगाव, आपलं वरुडी पठार, डोळसणे या गावाचा पा पासष्ट कोटी रुपयाची पाईपलाईन त्या धरणातून येत होती. खऱ्या अर्थाने ते धरण या पठार भागासाठी बनलेलं आहे. तुमची काय कोणाची जमिनी विमिनी गेल्या नाही. अहो इथं जर पाणी आलं, ओव्हरफुल झालं तर आमच्या वावरातून आमच्या नुकसानी होतात, तुमच्या नुकसानी होत नाही. मग तुमची तेवढी तुम्ही गांभीर्य ठेवा ना. उद्या जर पाऊस जादा झाला, काय झालं तर तुम्ही ते पाणी खाली येऊन देणार नाही. असं नाही का तुमच्या भागात बांधलं म्हणजे तुमच्या तुमचाच झाला असातला भाग नाही तो. आणि तुम्ही काय सांगता मतदारसंघ मतदारसंघ, माननीय माजी माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात साहेबांच्या पुण्यानं तुम्ही आमदार झालाय. त्यांनी इथून आम्हाला येऊन सांगितलंय की बाबा हो माणूस आपला आहे, गरीब आहे, निवडून द्या, कामाचा माणूस आहे. आणि आज तुम्ही त्यांची पारणे फेडताय. म्हणजे ज्याचं अन्न खायचं त्याच्यावर तंगडं करायचं, अशी तर तुमची अवस्था. मी तुम्हाला विनंती करतो ही भाषा सोडा आणि पठार भागाच्या काही नादाला लागू नका. झालं इथंच गप्प बसा. आम्ही शासनासंघ भांडू, नियमात भांडण करून आम्ही पाणी घेऊ आणि पाणी घेतल्याशिवाय तर मी राहणार नाही, कारण ते आमच्या हक्काचं आहे. मी इथे लोकांना सांगितलंय बाबा मी उपोषणाला बसलोय, ज्यावेळेस पाणी खाली येईल तेव्हाच मी उपोषण सोडेल, नाही आलं तर मला इथं मरू द्या, मेलं तर इथंच दहन करा. आणि आता हे सांगतो की तुमची प्रतिक्रिया ऐकल्यानंतर मी लोकांना हे सांगेल की बाबा मला मरू द्या, मेलो तो याला जबाबदार राहतील लहामटे साहेब आणि माझा अंत्यविधी लहामटे साहेबांची इथं नेऊन करा. कारण आज जे पिसाळलंय, आज जे होतंय, कारण शांततेच्या मार्गाने आम्ही उपोषण करतोय. आम्ही कोणाच्या हक्काचं मागत नाही, आमच्या हक्काचं मागतोय. जरा उचका दप्तर उचका, मागं पुढे जा, एखाद्या याच्यासारखं बार बारीक पोरासारखं उचकून बोलायला सुटू नका. काय आम्हाला लय वाईट तीट बोलता येतं, परंतु शेवटी आम्ही आता मर्यादा पाळतोय. अरे तुम्ही त्या खैरदारामध्ये येऊन खैरदारामध्ये येऊन सांगितलं तुम्ही तुम्हाला पाणी नक्की देईन. त्या उद्घाटनाच्या टायमाला मी होतो ना, माझ्या बाजूलाच होते तुम्ही. आठवा जरा, खंडोबाच्या दरबारी आपण काय बोललात आणि आज काय बोलताय, ही आपली नियती नाही.
दरम्यान उपोषण सुरू होऊन चार दिवस उलटूनही उपोषणाची दखल घेतली गेली नाही, म्हणून साकूर पठार भागातील शेतकरी व नागरिकांची बैठक पार पडून उपोषणाची तात्काळ दखल घेतली गेली नाही तर सात मार्च रोजी पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील एकोणावीस मैल येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याचे आंदोलनकर्त्यांनी म्हणले.
गेल्या एक तारखेपासून जांबूत गावचे उपसरपंच सुभाषराव डोंगरे या ठिकाणी मुळा नदीपात्रात पिण्याच्या पाण्याचं आवर्तन सोडण्यासाठी उपोषणाला बसलेले आहेत. आणि परि- परिसरातील नांदूर खंदरमाळसह सर्व गावांनी या उपोषणात जाहीर जाहीर पाठिंबा दिलेला आहे. दुष्काळाचं सावट पाहता मुळा नदीपात्रात पिण्याचे आवर्तन सोडणे गरजेचं होतं, परंतु पिंपळगाव खांड धरणाचं आवर्तन आबळवाडीपर्यंत सोडलं आणि पूर्ण क्षमतेने वरचे केटीवर भरून घेतले. बाकी आबळवाडी ते सुंदोडीपर्यंत मुळा नदी पात्र कोरडं ठाक पडले आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाल्यामुळं सुभाषरावांनी उपोषणाचा हत्यार जरी उपसला असला तरी याची कोणतीही दखल आतापर्यंत पाटबंधारे विभाग किंवा महसूल विभागाने घेतलेली नाही. माननीय आमदार बाळासाहेब थोरात साहेबांनी कलेक्टर साहेबांना त्या निमित्तानं एक पत्र लिहिलं आहे आणि त्यांना फोन करून पिण्याच्या पाण्याचं आवर्तन सोडण्याची विनंती केलेली आहे. परिसरातील जांबूत बुद्रुक, जांबूत खुर्द, नांदूर खंदरमाळ, पारनेरमधील पोखरी बाळ पोखरी असेल, त्याच्यानंतर देसवडे, काळेवाडी, साकूर, बिरेवाडी, हिरेवाडी, मांडवा, देसवडे या सर्व गावांची आज एक संयुक्त बैठक या उपोषणाच्या निमित्तानं या ठिकाणी पार पडली आणि या उपोषणाची पुढची दिशा ठरवण्यात आज आली. उद्या आम्ही सर्व जिल्ह्याचे कलेक्टर असतील, अतिरिक्त जिल्हाधिकारी शिर्डी असतील, पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता असतील, त्यानंतर तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, त्याचप्रमाणे डी वाय एस पी आणि पोलीस निरीक्षक गारगाव या सर्वांना सात तारखेला आम्ही एकोणीस मैल या ठिकाणी जे उपोषण करणार आहे त्याचं पत्र या ठिकाणी उद्या त्यांना जाऊन देणार आहोत. शासनाने लवकरात लवकर या आवर्तनाचा निर्णय घेऊन मुळा नदी पात्रात सिंदोडीपर्यंत पाणी सोडण्याची कार्यवाही करावी, अन्यथा हे आंदोलन आणखी तीव्र केलं जाईल आणि अनेक माध्यमातून या आंदोलनाला दिशा दिली जाईल. गांभीर्याने प्रशासनाने याची दखल घेऊन लवकरात लवकर निर्णय करून पिण्याच्या पाण्याचं आवर्तन मुळा नदी पात्रात सोडावं अशा प्रकारची विनंती मी परिसरातील मुळा नदीकाठच्या सर्व गावांच्या वतीने करतो.
आमच्या मुळा नदीच्या पाण्याच्या प्रश्नासंदर्भामध्ये आमच्या गावचे विद्यमान उपसरपंच सुभाषराव डोंगरे यांनी गेले चार दिवसापासून या ठिकाणी उपोषण, आमरण उपोषण चालू केलेलं आहे. तरी या उपोषणात आतापर्यंत सरकारने कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये गांभीर्य घेतलेले नाही. त्या संदर्भामध्ये आम्ही सर्व ग्रामस्थांनी आणि सर्व परिसरातील गावांनी आज एक मीटिंग घेऊन निर्णय घेतला की या दोन दिवसामध्ये कुठल्याही प्रकारचं या शासनाने किंवा अधिकाऱ्यांनी याच्यावर जर गांभीर्य घेतलं नाही तर आम्ही रस्ता रोको करण्याचा एक निर्णय घेतलेला आहे आणि तो निश्चितपणे आम्ही सात तारखेला आपल्या नांदूर खंदरमाळ फाट्यावर एकोणीस मैल या ठिकाणी रस्ता रोको हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी करणार आहे. तरी या निमित्ताने शासनाला एक विनंती आहे की ही वेळ आमच्यावर येऊन देऊ नये. त्यांनी जास्त लवकरात लवकर या उपोषणाचा मार्ग मोकळा करून आम्हाला पाणी द्यावं अशी शासनाला या निमित्ताने मी विनंती करतो. पुन्हा एकदा आज गेले चार दिवसापासून आम्ही सुभाषरावला भरपूर विनंती करतो, ते पाणीसुद्धा घेत नाही आणि घेतलंच नाही. त्याचं तर याच्याही पुढं म्हणणं आहे की जर आपल्या या ठिकाणी पाण्याचा संदर्भ सुटला नाही, पाणी आलं नाही तर माझी अंत्ययात्रा सुद्धा याच ठिकाणी करा आणि अंत्ययात्रा करण्याची जरी मी गेलो तरी त्या अंत्ययात्रेची जोपर्यंत या ठिकाणी पाणी येत नाही तोपर्यंत माझी अंत्ययात्रा सुद्धा करू नका, इतकी कठोर भूमिका घेतलेली. तरी आम्ही त्याला वारंवार आम्ही विनंती करतोय की या ठिकाणी आपल्याला एवढं उपोषण करत असताना आपण थोडंसं पाणी घ्यावं. अनेक आम्ही प्रयत्न केला तरी पण कुठलाही नाही. आज त्याची बायको, मुलं, सर्व घरचे नातेवाईक सर्व आले होते, ते सुद्धा या ठिकाणी येऊन रडत होते. त्यांनी सुद्धा भरपूर विनंती केली तरी पण कुठल्याही पद्धतीनं तो या अतिशय त्याच्या मुद्द्यावर ठाम आहे. तरी पुन्हा एकदा या निमित्ताने मी शासनाला विनंती करतो की जास्तीत जास्त लवकरात लवकर लक्ष घालून आमचा पाण्याचा प्रश्न सोडून आम्हाला या उपोषणापासून लवकरात लवकर मुक्त करावं अशी शासनाला मी या निमित्ताने विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.